तर यावेळेस एक सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी ब्रेक नंतर समोर येते. जालन्यातून मनोज जरांगे यांना उमेदवारी द्या असा वंचितनं महाविकास आघाडीला प्रस्ताव ठेवलेला आहे. मनोज जरांगे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात आता उतरतात का हे पाहावं लागणार आहे, कारण वंचितनं महाविकास आघाडीला मनोज जरांगे यांना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा प्रस्ताव दिलेला आहे.
काँग्रेसने पण मागणी केलेली आहे, शिवसेना पण असं वाटतं की त्यांनी पण ते लढलं पाहिजे, राष्ट्रवादीला पण वाटते ती लढली पाहिजे. आता त्यात आम्ही चौथं जर गेलो तर अजून तणाव निर्माण होईल, आम्हाला तो तणाव निर्माण करायचा नाही आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना हे विचारलं की हा जो कॉन्फ्लिक्ट आहे हा कॉन्फ्लिक्ट आपण कसा रिझॉल्व्ह करू शकतो, यातून तोडगा कसा निघू शकतो, याचं काही मॅकॅनिझम आपल्याजवळ आहे का, ते मॅकॅनिझम असेल तर आपण सांगायला पाहिजे. आता याच्यामध्ये काय आहे की ज्या शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या जागा आहेत त्या संबंधीचा निर्णय जो आहे तो राज्यातच होऊ शकतो, परंतु जिथे काँग्रेस आणि आमचं किंवा काँग्रेस किंवा इतर घटक पक्षांचा जर टाय येत असेल तर त्या जागेचं तोडगा, त्या याच्यावरचा उपाययोजना कुठे होतील हे आम्ही त्यांना स्पष्ट करायला सांगितलं. जर राज्यात होत असतील तर राज्यात त्यांनी तसं सांगायला पाहिजे की ह्या तोडगा जो आहे हा राज्यातच होईल, किंवा दिल्लीत जर होत असेल त्या तोडगा काँग्रेसच्या जागेंच्या संदर्भामध्ये तर मग आम्ही दिल्लीमध्ये ज्यांच्याशी बोलायचं आहे त्यांनी जर सांगितलं आम्हाला की यांच्याशी बोलल्यानंतर हा एकदम तोडगा निघू शकतो, तर आमची दिल्लीतल्या नेतृत्वाशी सुद्धा बोलण्याची तयारी आहे.
धैर्यवर्धनजी, तुम्ही साधारण 4 बैठकांमध्ये आतापर्यंत आहात. तुम्ही काही कुठच्या जागा, ठोस जागा की ह्या जागा आम्हाला हव्या आहेत अशी काही मागणी केली?
लोकसभा मतदारसंघातून श्री Manoj Jarange patil आणि पुणे लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर अभिजित वैद्य हे महाविकास आघाडीचे सर्वांचे कॉमन कॅन्डिडेट असावे, तसं त्यांना कॉमन कॅन्डिडेट म्हणून जाहीर करायला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. चार मागण्या अधिकच्या ठेवलेल्या आहेत, ज्यामध्ये जालना लोकसभा मतदारसंघातून श्री Manoj Jarange patil आणि पुणे लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर अभिजित वैद्य हे महाविकास आघाडीचे सर्वांचे कॉमन कॅन्डिडेट असावे, तसं त्यांना कॉमन कॅन्डिडेट म्हणून जाहीर करायला पाहिजे अशी आमची भूमिका आहे.